दोनच खेमे आहेत. एकीकडे एनडीए आहे, महायुती आहे, माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, रिपाई आहे, रासपा आहे, अशा अनेक पक्ष एकत्रित येऊन आपला एनडीए आहे. आणि दुसरीकडे काँग्रेस आणि त्यांचे मित्र पक्ष राहुल गांधींच्या नेतृत्वात त्यांची इंडी आघाडी आहे. बंधू भगिनींनो, दोनच नेते, एकीकडे नरेंद्र मोदीजी, दुसरीकडे राहुल गांधी. ज्यावेळी आपण राजू पारवेंच्या धनुष्यबाणाची बटन दाबतो, मत राजू पारवेंना मिळत नाही, मत थेट नरेंद्र मोदींना मिळतं. आणि ज्यावेळी आपण पंजा दाबतो, मत थेट राहुल गांधींना मिळतं. माझा तुम्हाला सवाल आहे, या भारताचे प्रधानमंत्री म्हणून तुम्हाला कोण हवे आहेत सांगा. कोण कोण कोण? इकडचे सांगा कोण, इकडचे सांगा कोण? मोदीजी हवे आहेत. तर काही विचार करण्याची आवश्यकता नाहीये. या ठिकाणी थेट धनुष्यबाणाची बटन दाबली की तुमचं वोट मोदीजींकडे जाणार आहे. आज आपण पाहू शकतो मोदीजींच्या नेतृत्वात आपली महायुती कशी आहे. या महायुतीमध्ये मोदीजींचं इंजिन आहे आणि त्याला सगळे डब्बे लागलेले आहेत आणि आपल्या डब्यांमध्ये प्रत्येकाला बसण्याची जागा आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, ओबीसी, अल्पसंख्याक सगळ्यांना बसण्याची जागा आहे. सगळ्यांना सोबत घेऊन आपली विकासाची गाडी पुढे जाते. आपलं इंजिन इतकं मजबूत आहे की ते इंजिन सर्वांना सबका साथ सबका विकास म्हणत सगळ्यांना पुढे घेऊन जाणारं मोदीजींचं इंजिन आहे. पण आपण जर इंडिया आघाडी बघितली, महाविकास आघाडी बघितली, त्यांची अवस्था कशी आहे? त्यांच्याकडे डब्बे नाहीच आहे. प्रत्येक जण म्हणतो मीच इंजिन आहे. तिकडे राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, इकडे शरद पवार म्हणतात मी इंजिन आहे, इकडे नाना पटोले पण सांगतात मी इंजिन आहे, इकडे आमचे उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, तिकडे बंगालमध्ये ममता बॅनर्जी म्हणतात मी इंजिन आहे, इकडे अखिलेश यादव म्हणतात मी इंजिन आहे, इकडे लालू यादव म्हणतात मी इंजिन आहे. या गाडीला डब्बेच नाही आहे. आणि आपल्याला माहिती आहे इंजिनमध्ये बसायला केवळ ड्रायव्हरला जागा असते, इतर कोणालाही जागा नसते. त्यामुळे त्यांच्या इंजिनमध्ये सर्वसामान्य माणसाला बसायला जागा नाही आहे. आणि यांची अवस्था अशी आहे, एक जण इंजिन तमिळनाडूकडे ओढतोय तर दुसरा पंजाबकडे ओढतोय, एक इंजिन गुजरातकडे ओढतोय तर दुसरा आसामकडे ओढतोय. त्याच्यामुळे ही गाडी पुढेच जात नाही. ही काँग्रेसची जी गाडी आहे ही ठप्प गाडी आहे, ही पुढे न जाणारी, न चालणारी, न बोलणारी अशा प्रकारची गाडी आहे की ज्याच्यामध्ये कोणाचाही विकास होऊ शकत नाही. आणि म्हणून विकासाच्या गाडीमध्ये बसून आपल्याला सगळ्यांना मोदीजींसोबत जायचं आहे, त्याची खऱ्या अर्थाने निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, तुम्ही गेल्या दहा वर्षातला भारताचा प्रवास बघा. मी पुन्हा सांगतो, ही भारताची निवडणूक आहे, देशाचा नेता निवडायचा आहे. देश कसा बदललाय, दहा वर्षात मोदीजींनी काय केलंय. आपण जर बघितलं, दोन हजार तेरा साली जगामध्ये I am एफने घोषित केलं की पाच देश असे आहेत की जे देश दिवाळखोरीकडे चालले आहेत, ज्या देशाची अर्थव्यवस्था कोलमडली आहे, जे देश कधीही दिवाळखोरीकडे जाऊ शकतील. आणि या पाच देशामध्ये एक नाव त्यांनी भारताचं ठेवलं होतं आणि सांगितलं होतं की भारत कधीही दिवाळखोरीकडे जाईल. दहा वर्षात मोदीजींनी भारताची अवस्था अशी केली की त्याच I am एफनी दोन हजार तेवीस साली एक अहवाल काढला आणि त्याच्यामध्ये सांगितलं जगामध्ये सगळ्यात वेगानं विकसित होणारी अर्थव्यवस्था कुठली असेल तर ती भारताची अर्थव्यवस्था आहे. दिवाळखोरीकडे जाणारा देश हा मजबूत अर्थव्यवस्थेकडे गेला. अकराव्या क्रमांकावर असलेली अर्थव्यवस्था ही पाचव्या क्रमांकावर आणली. आणि मोदीजींनी सांगितलं, मला तिसरी तिसऱ्या वेळी तुम्ही प्रधानमंत्री केलं, माझी तिसरी वेळ तुम्ही दिली की मी पाचव्या क्रमांकावरनं भारताला जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनवणार आहे. भारताची अर्थव्यवस्था मोठी झाली हे केवळ नवल नाही आहे, ही अर्थव्यवस्था कशा प्रकारे मोठी झाली हे महत्वाचं आहे. एखादी अर्थव्यवस्था मुठभर लोकांचा विकास करत त्या ठिकाणी मोठी होऊ शकते, पण मोदीजींनी एक नवीन अर्थतंत्र या देशामध्ये आणलं. मोदीजींनी सांगितलं गरीब कल्याणाचा अजेंडा चालवूनही अर्थव्यवस्था मजबूत करता येते. आणि मोदीजींनी गेल्या दहा वर्षात गरीब कल्याणाचा अजेंडा चालवला. देशातले पंचवीस कोटी लोक पंचवीस कोटी लोक गरिबी रेषेच्या वर आले. जगाच्या पाठीवर अर्थतज्ञ म्हणतात हे कसं शक्य झालं आम्हाला समजतच नाही की केवळ दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी गरिबांना गरिबी रेषेच्या बाहेर काढण्याचं काम मोदीजींनी केलं. वीस कोटी लोक अशी आहेत की जे कच्च्या घरांमध्ये आणि झोपड्यामध्ये राहायचे, मोदीजींनी त्यांना पक्क घर दिलं, आज ते स्वतःच्या घरात राहत आहेत. अकरा कोटी घरांना शौचालय मोदीजींनी दिलं, दहा कोटी घरांमध्ये गॅस मोदीजींनी दिला, करोडो घरांमध्ये वीज मोदीजींनी दिली. स्वातंत्र्याच्या पन्नास वर्षानंतर, सत्तर वर्षानंतर देशामध्ये पन्नास कोटी लोक असे होते की ज्यांच्या घरामध्ये पिण्याचं पाणी येत नव्हतं. आमच्या माता भगिनींना हंडा घेऊन विहिरीवर जावं लागायचं, नदीवर जावं लागायचं. या पन्नास कोटी लोकांच्या घरापर्यंत हर घर जल अशा प्रकारची, हर घर नल अशा प्रकारची योजना आणून पन्नास कोटी लोकांच्या घरामध्ये शुद्ध पाणी हे गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींनी पोचवलं. आता आमच्या माता भगिनींना हंडा घेऊन जावं लागत नाही. हे जे परिवर्तन आहे हे मोदीजींनी गरिबाचा विकास करत त्या ठिकाणी हे परिवर्तन करून दाखवलं. पन्नास कोटी लोकांना मोदीजींनी या ठिकाणी आयुष्यमान भारत योजनेच्या अंतर्गत आणलं आणि त्या पन्नास कोटी लोकांना सांगितलं की तुम्हाला पाच लाखापर्यंतचा इलाज मोफत मिळेल. खाजगी दवाखाना असो, सरकारी दवाखाना असो, कुठलं ऑपरेशन केलं, कुणाला ऍडमिट व्हावं लागलं, कुठला इलाज करावा लागला, कुठली औषधं लागली, सगळं पाच लाखापर्यंत मोफत मिळेल. आज आम्ही गावोगावी जातो तर गरीब लोक आम्हाला भेटतात आणि मोदीजींना आशीर्वाद देतात, कारण ते असं सांगतात की अरे मोदीजी होते म्हणून आमची ऑपरेशन झालं, नाहीतर आमची ऐपत नव्हती, आम्ही असेच मेलो असतो. आज वयोश्री सारखी योजना आणली, ज्या योजनेच्या माध्यमातनं आमचा जो घरचा बुजुर्ग व्यक्ती आहे, जो आमचा सिनियर सिटीजन आहे, त्याला ज्या गोष्टी लागतात, मग कोणाला कानाचं यंत्र पाहिजे तर कानाचं यंत्र, कोणाला कवळी पाहिजे तर कवळी, चष्मा पाहिजे तर चष्मा, त्या ठिकाणी काठी पाहिजे तर काठी, कमोड पाहिजे तर कमोड, प्रत्येक गोष्ट जी आमच्या घरच्या बुजुर्गाला लागते ती वयोश्री योजनेच्या माध्यमातून त्याच्यापर्यंत मोफत पोहोचवण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं. आज देशामध्ये पन्नास कोटी लोकांना मुद्राचं कर्ज मोदीजींनी दिलं. हे कर्ज कसं आहे? हे कर्ज कुठलाही तारण त्याला नाही, कुठलाही गॅरंटर त्याला नाही. नाहीतर आम्ही बँकेत गेलो तर ते विचारायचे गॅरंटर आहे का, सरकारी नोकरीवाला गॅरंटर दिला तर कर्ज या ठिकाणी प्राप्त होईल. मोदींनी सांगितलं चालणार नाही, जो त्या ठिकाणी पात्र आहे त्या प्रत्येकाला कर्ज द्यावं लागेल आणि त्याचा गॅरंटर मोदी असेल, त्याच्याकरता सरकारी गॅरंटीची आवश्यकता नाही. पन्नास कोटीपेक्षा जास्त लोकांना दिलं.
आणि यात सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, माझ्या माता भगिनींना मी सांगू इच्छितो, या पन्नास कोटीमध्ये एकतीस कोटी महिला आहेत. एकतीस कोटी महिलांना आपल्या पायावर उभं करण्याचं काम मोदीजींनी केलं. कारण मोदीजी म्हणतात, एक पुरुष जर पायावर उभा राहिला तर केवळ पुरुष पायावर उभा राहतो, पण महिला पायावर उभी राहिली तर अख्खं त्याचं कुटुंब, तिचं कुटुंब हे पायावर उभं राहतं. आणि म्हणून मोदीजींनी या ठिकाणी महिलांकरता काम केलं. आज आपण पाहू शकतो, आमच्या बचत गटाच्या माध्यमातनं मोदीजींनी बचत गटाला किती पैसा दिला? आठ लाख कोटी रुपये हे बचत गटांना त्या ठिकाणी व्यवसाय उभा करण्याकरता मोदीजींनी दिले, हे आपण सगळ्यांनी बघितलं. आमच्या फुटपाथ दुकानदार असतील, हातठेलेवाले असतील, छोटा व्यवसाय करणारे असतील, यांना देखील त्या ठिकाणी कुठे बँकेत उभं केलं जात नव्हतं, त्यांनाही कोविड नंतर कर्ज देऊन आपल्या पायावर उभं करण्याचं काम मोदीजींनी केलं. त्यामुळे या देशामध्ये गरीब कल्याणाचा अजेंडा राबवूनही देश मजबूत करता येतोय मोदीजींनी दाखवून दिलं. आणि त्याचवेळी देशामध्ये मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरचं काम झालं. आज आपण पाहू शकतो की जवळजवळ जेव्हा मनमोहन सिंगांचं सरकार होतं, वर्षाला इन्फ्रास्ट्रक्चरवर किती खर्च होता माहिती आहे? एक लाख कोटी रुपये, एक लाख कोटी. आणि मोदीजींच्या काळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरवर दरवर्षी तेरा लाख कोटी रुपये खर्च होतात. रस्ते असतील, पूल असतील, हायवे असतील, नॅशनल हायवे असतील. आणि यामध्ये तर सर्वात चांगलं काम कोणी केलं असेल तर आपले नेते माननीय नितीनजी गडकरी साहेबांनी केलं. माननीय नितीनजी गडकरी साहेबांनी. आपल्याला तर नागपूर जिल्हाच दिसतो. नागपूर जिल्ह्यामध्ये आशिष बाबूंनी सांगितलं कुठले कुठले कामं त्यांनी केले, रोड केले, रस्ते केले, इन्फ्रास्ट्रक्चर केलं, पूल केले, उडान पूल केले, रेल्वे पूल केले, रिंग रोड केला. पण केवळ नागपूर नाही, विदर्भ नाही, महाराष्ट्र नाही, संपूर्ण देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात आमच्या नितीनजींनी अभूतपूर्व अशा प्रकारचं काम करून गावोगावी रस्ते पोचवले. आज इन्फ्रास्ट्रक्चरचं काम झालं. आज रेल्वेमध्ये ज्या प्रकारे गुंतवणूक वाढली, आज आपण पाहू शकतो कानाकोपऱ्यामध्ये जम्मू काश्मीर पासनं नॉर्थ ईस्ट पर्यंत सगळीकडे रेल्वे पोचवण्याचं काम मोदीजींनी केलं. आणि म्हणून आज आपला देश प्रगतीकडे चाललाय. बंधू भगिनींनो, ही निवडणूक ही साधी निवडणूक नाही आहे. कारण मोदीजींनी काय सांगितलं? मोदीजी म्हणाले, ही जी काही दहा वर्षात मी कामं केली, ये तो सिर्फ ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है.
पुढच्या पाच वर्षामध्ये या भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला त्याच्या आशा, आकांक्षा आणि अपेक्षांना पंख फोडण्याचं काम, त्याला उडता येईल अशा प्रकारचं बळ देण्याचं काम हे मोदीजींनी करायचं ठरवलं आहे. बंधू भगिनींनो, या ठिकाणी बदलणारा भारत, भविष्यातला भारत, येणाऱ्या पिढीकरताचा भारत हा मोदीजींच्या माध्यमातून तयार होणार आहे. आणि म्हणून ही निवडणूक साधी निवडणूक नाही आहे. आज आपण पाहतो या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर इतक्या मोठ्या प्रमाणात आपण कामं केले. मागच्याही काळात ज्यावेळी आपलं सरकार होतं, मी मुख्यमंत्री होतो, या कळमेश्वर करता आपण खूप मोठ्या प्रमाणात निधी दिला. केवळ कळमेश्वरच नाही तर जिल्ह्यातल्या प्रत्येक नगरपालिकेला अभूतपूर्व असा निधी आपण दिला. आता पुन्हा सरकार आल्यानंतर आपण निधी दिला. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आज जे काही आपल्याला नागपूर जिल्ह्यामधलं, नागपूर शहरामधला विकास दिसतो, हा सगळा विकास भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या काळातला आहे. मी काँग्रेसच्या नेत्यांना विचारतो, अरे पंचवीस पंचवीस वर्ष तुम्ही आमदार होतात, वर्षानुवर्ष तुम्ही मंत्री होतात, वेगवेगळ्या पदांवर तुम्ही राहिलात, सांगा तुम्ही नेमकं काय काम या ठिकाणी केलं? एक काम तुम्ही दाखवा की जे या नागपूर जिल्ह्यामध्ये तुमच्या माध्यमातून या ठिकाणी झालं. बंधू भगिनींनो, सर्व लोकांना सोबत घेऊन आपण काम करतोय. आज दीक्षाभूमीचं काम असेल तर ते भारतीय जनता पक्षाने केलं. या ठिकाणी आदास्याचं काम असेल तर ते आपल्या माध्यमातून झालं. आणि एवढंच नाही, आपल्याला कल्पना आहे, आपल्याकडे मोठ्या प्रमाणात महानुभाव पंथाला मानणारे लोक आहेत आणि महानुभाव पंथाची काशी असलेल्या रिद्धपूरमध्ये पहिल्यांदा रिद्धपूर विकास आराखडा हा आपण मंजूर केला. आणि एवढंच नाही तर ज्या रिद्धपूरमध्ये मराठीचा पहिला आद्य ग्रंथ लिहिला गेला त्या ठिकाणीच खऱ्या अर्थानं चक्रधर स्वामींच्या आशीर्वादानं पहिलं मराठी भाषा विद्यापीठ हे आपण त्या ठिकाणी तयार केलं आणि आज मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणचं काम होताना आपण पाहतोय. सर्व लोकांना सोबत घेऊन आपण या ठिकाणी काम करतोय. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, आता परिवर्तनाची नांदी आहे. या ठिकाणी ही निवडणूक जशी मोदीजींना निवडून देण्याची निवडणूक आहे, तशी सावनेर क्षेत्रामध्ये माफिया राज संपवण्याची निवडणूक देखील हीच आहे. माफिया राज संपवण्याकरता मुहूर्तमेढ या निवडणुकीत आपल्याला रोवायची आहे. आणि मग विधानसभेची निवडणूक येते आहे, त्याच्यामध्ये माफिया राज आपल्याला संपवायचा आहे. बंधू भगिनींनो, हे जे रेती चोर आहेत, या रेती चोरांना त्यांची जागा दाखवण्याची आवश्यकता आहे. हे जे माफिया आहेत, जे लोक लुटतायत, जे लोक त्रास देतायत, जे खोट्या केसेस करतायत, जे दादागिरी करतायत, अशा सगळ्या दादागिरी करणाऱ्यांची ही दादागिरी संपवण्याकरता आता सगळे लोक आपल्या सोबत जुळतायत. लोकांना दादागिरी नकोय, लोकांना विकास हवाय, लोकांना आपल्या सुखदुःखात आपल्या सोबत राहणारे नेते हवे आहेत. आपल्या सुखदुःखामध्ये ज्यांच्याकडे आपल्याला ताठ मानेनं जाता येईल, जे नेते आपल्याशी भावाप्रमाणे वागतील, नेत्याप्रमाणे वागणार नाहीत, असे नेते आपल्याला हवे आहेत. आणि ही दादागिरी मोडून काढण्याकरता मी तुम्हाला निश्चितपणे शब्द देतो, या मंचावरच्या नेत्यांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने मी स्वतः या ठिकाणी उभा आहे. आम्ही या क्षेत्रातली दादागिरी मोडून काढणार आहोत, पण त्याची सुरुवात आपल्याला या निवडणुकीपासून करायची आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये राजू पारवेंना धनुष्यबाणाचं चिन्ह आहे, या चिन्हावरचं बटन दाबून प्रचंड मताने निवडून आणायचं आहे. त्यांना निवडून आणलं की एकीकडे मोदीजी प्रधानमंत्री होतील, मोदीजींच्या नितीनजींच्या नेतृत्वामध्ये, एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये आपण सगळे मिळून विकासाकडे अग्रसर होऊ. आणि दुसरीकडे एक नवीन सुरुवात या सावनेर मतदारसंघामध्ये या ठिकाणी आपण करू. मला माहिती आहे कळमेश्वरचा आशीर्वाद तर नेहमी आपल्याला लाभलेलाच आहे, कळमेश्वर नेहमीच आपल्या पाठीशी राहतं, पण आता सावनेर मतदारसंघातलं एकूण एक गाव हे आपल्या पाठीशी राहणार हे माझ्या याबद्दल मला पूर्ण विश्वास आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
सर्वांनी आपल्या जागेवर थांबावं. पाच मिनिटात आपली सभा समाप्त होत आहे. आपल्याला सांगतो की अतिशय आनंदाची गोष्ट आहे, आज इतर पक्षातले दोनशे पदाधिकारी कार्यकर्ते या भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. मान-, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माजी नामदार श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीत या ठिकाणी प्रवेश होत आहे. मी ज्यांची नावं घेतो त्यांनी ताबडतोब या ठिकाणी यावं. सर्वप्रथम श्री मनोहर भाऊजी कुंभारे यांच्या नेतृत्वात या ठिकाणी प्रवेश होत आहे. अमोलजी ख-, सर्व नेते मंडळींना विनंती करतो की त्यांनी या सर्वांचं स्वागत करावं. अमोलजी खांडेकर सर्वप्रथम केळवद, कळमेश्वर श्री रविभाऊ खडसे, मंगेशजी, मंगेशजी मांगे.